नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून कपाशीवर पाचवी फवारणी कोणती करावी, कारण भरपूर शेतकऱ्यांनी चौथ्या फवारणीचा व्हिडिओ पाहिला नाही, तर त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती सांगतो. चौथ्या फवारणी सारखंच पाचवी फवारणी आहे, परंतु याच्यामध्ये थोडासा एक बदल करणार आहे आपण, तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता पाचवी फवारणी कशासाठी आणि का करावी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. भरपूर शेतकऱ्यांनी पोळ्याला फवारणी केलेली आहे, परंतु भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीवर चौथी फवारणी ही पोळ्याला होऊन गेली आणि आता कपाशीवर पाचवी फवारणीची वेळ आहे. तर आता पाचवी फवारणी कोणती करावी, तर याचीच उत्तर किंवा याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तुम्ही जर एक खरंच शेतकरी असाल आणि तुम्हाला आपली माहिती आवडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्ही एक नवीन आले असाल चॅनलवर तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये पाचवी फवारणी करायची आहे. कशासाठी करायची? सगळ्यात महत्त्वाचा फुलकिडा आणि पांढरी माशी. तर येथे चौथ्या फवारणीला मावा तुडतुडा जास्त राहत नाही. येथे कव्हर काय करायचं? फुलकिडा आणि पांढरी माशी. तर आपण येथे बेस्ट ॲग्रो कंपनीचं रॉनफेन हे जर वापरलं तर याच्यामध्ये मावा तुडतुडा आणि पांढरी माशी येथे कव्हर होणार आहे. परंतु फुलकिड्यासाठी येथे तुम्हाला फिप्रोनिल वापरावं लागेल, जे की तुम्हाला बाजारपेठेमध्ये कोणत्याही कंपनीचं तुम्ही वापरू शकता. म्हणजे रॉनफेन सोबत जर फिप्रोनिल घेतलं तर मावा तुडतुडा फुलकिडा पांढरी माशी हे पाचव्या फवारणीमध्ये सगळं क्लिअर होऊन जाणार. आता बोंडअळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही जर पोळ्याला डेनिटॉल किंवा प्रोफेनो प्लस सायफर वापरलं असेल तर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर वापरायचं असेल तर फेंडॉल तुम्ही वापरू शकता कोरोमंडलचं. आणि तुम्ही पोळ्याला जर प्रोफेनो सायफर वापरून चुकले असेल म्हणजेच प्रोपेक्स सुपर, तर तुम्ही येथे डेनिटॉल सुद्धा वापरू शकता. म्हणजेच तुम्हाला ऑप्शन देतो दोन, डेनिटॉल किंवा फेंडॉल प्लस, ह्या दोनपैकी तुम्ही एक कीटकनाशक वापरा, म्हणजे बोंडअळीचं नियंत्रण तुमचं इथे होऊन जाणार. जास्त पात्या लागण्यासाठी धरती कंपनीचं अग्रेसर गोल्ड वापरू शकता 15 मिली. पात्यांची गळ होत असेल तर याच्यात टॅपेट प्लस केबीसी घेऊ शकता, टॅपेट प्लस केबीसी घेऊ शकता पात्यांची गळ होत असेल तर. हे नाही भेटलं तर तुम्ही येथे प्लॅनोफिक्स 4 मिली 15 लिटर पाण्यासाठी तुम्ही घेऊ शकता, म्हणजे पात्यांची गळ सुद्धा तुमची येथे थांबून जाणार. पात्यांची गळ होण्यामागचं कारण म्हणजे बुरशी. तर बुरशीसाठी तुम्ही येथे प्रोपिकोनाझोल म्हणजे स्टील घेऊ शकता किंवा तुम्ही येथे टेबुकोनाझोल प्लस सल्फर घेऊ शकता, किंवा तुमच्या मार्केटमध्ये भरपूरशा आहे आता बुरशीनाशक हेक्झाकोनाझोल वगैरे, तुम्ही हे सुद्धा वापरू शकता. आता तुमचा झाला जास्त पात्या लागण्यासाठी झालं अग्रेसर गोल्ड, बुरशीनाशक झालं, मावा तुडतुडा फुलकिडा आणि बोंडअळीचं सुद्धा झालं. आता येथे तुम्हाला जर गरज असेल तर विद्राव्य खत वापरू शकता, तुमचा बजेट असेल तर, नाही तर काही गरज नाही. तर तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये कपाशीवर पाचव्या फवारणीची माहिती शॉर्टकट देण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण भरपूर शेतकऱ्यांपाशी शेतकरी ग्रुप असते, तर 5 शेतकरी ग्रुपमध्ये ही माहिती शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.